नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या चॅनलवरती महाशिवरात्रीनिमित्त थोडी माहिती घेऊया. Mahashivratri kadhi aahe, तारीख, पूजा विधी, शुभ मुहूर्त, महत्व आणि पद्धत. शिवरात्रीचे आपण जेव्हा उपासना करतो, उपास करतो तेव्हा त्याचे फळ काय मिळतंय तेही आज आपण बघणार आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाशिवरात्री सणाचे विशेष धार्मिक महत्व आहे. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. यंदा Mahashivratri kadhi aahe, पूजेचा मुहूर्त काय आहे जाणून घेऊया सविस्तर. महादेवांच्या भाविकासाठी महाशिवरात्रीचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असतो. देशभरामध्ये हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद, समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करावे. यामुळे भगवान शंकराची कृपादृष्टी कायम राहते असेही म्हणतात. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्थी तिथीचा शुभारंभ सकाळी अकरा वाजून आठ वाजता होणार असून सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न वाज मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, रुद्राभिषेक आणि उपवास केल्यास शुभ फळ मिळते असेही म्हटले जाते. महाशिवरात्रीच्या पूजेचा मुहूर्त. रात्रीच्या प्रथम प्रहाराच्या पूजेची वेळ सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. रात्रीच्या द्वितीय प्रहाराच्या पूजेची वेळ सव्वीस फेब्रुवारी रोजी सं रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत ते रात्री एक बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. रात्रीच्या तृतीय प्रहराच्या वेळेची पूजेची वेळ सत्तावीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. रात्रीच्या चतुर्थ प्रहाराच्या पूजेची वेळ सत्तावीस फेब्रुवारी रोजी पहाटे तीन पंचावन्न पासून ते संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरांमध्ये विशेष पूजा अर्चनेचे आयोजन केले जाते. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. रात्रभर जागरण करून शिवपुराणाचे पठण करावे. महाशिवरात्रीचे व्रत केल्यास विशेष फळ मिळते असेही म्हटले जाते.
महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, संकल्प करून व्रत करावा आणि सकाळी संध्याकाळी शंकर भगवान पार्वती मातेची पूजा करावी. पूजेदरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीला वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. विवाहित महिलांसाठी या दिवशी अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी पार्वती मातेला संपूर्ण शृंगार सामग्री अर्पित करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते. म्हणून बेलपत्र मात्र आदल्या दिवशी तोडून आणायचे, त्या दिवशी तोडायला आपल्याला अलाउड नसतं. म्हणजे कुठल्याही झाडाचं पान शिवशंकर भगवान म्हणत नाहीत की त्या दिवशी तोडा. मग आपण आपल्या आदल्या दिवशी आणायचं किंवा बाजारातच मिळतं ते पण घेऊन आलं तरी चालतं, पण बेलपत्र मात्र नक्की व्हायचे. शिवाला बेलपत्र वाहण्याचे शास्त्र. शिवपूजनात बेलपत्र वाहण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तीन पाने असलेले, त्रिगुणाप्रमाणे असलेले, तीन डोळ्यांप्रमाणे असणारे, तीन आयुधे असल्याप्रमाणे असणारे आणि तीन जन्मांची पापे नष्ट करणारे असे हे बिल्वदल मी शंकराला अर्पण करतो असे म्हणत शिवाला बेल अर्पण करावे असे सांगितले जाते. बेलाचे पान शिवपिंडीवर उपडे वाहिल्यावर त्यातून निर्गुण स्तरावरील स्पंदने अधिक प्रमाणात प्रक्षेपित होतात. त्यामुळे बेलाच्या पानांचा भाविकाला अधिक लाभ होतो अशी मान्यता आहे. आयुर्वेदातील कायाकल्पात त्रिदल रस सेवनाला महत्त्व दिले आहे. महाशिवरात्रीला हे आवर्जून करायला पाहिजे. दिवसभर भगवान शिवाचे नामस्मरण करायचे आपल्याला, शिवपिंडीला अभिषेक करायचा, मग घरात करा किंवा मंदिरात जाऊन करा. अक्षता, पांढरी फुले, बेल अर्पण करून भगवान शंकराची पूजा करायची आपल्या सगळ्यांना. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचंय. सगळ्या मनोकामना पूर्ण होतील आपल्या. कुमारिकांना मनासारखा वर मिळेल, म्हणून कुमारिकांनी पण हा उपवास किंवा पूजा करायची आहे. महाशिवरात्री दिवशी जलाभिषेक विधी कशी करायची बघूया. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शंकराचे ध्यान करायचे, मग स्नान करून सूर्याला जल अर्पण करायचे. त्यानंतर मंदिरात जाऊन किंवा घरात पण चालेल, दही, दूध, मध, तूप, गंगाजल हे सगळं मिळून शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अक्षता, चंदन, बेलपत्र, सुपारी, पान, फळ, फूल आणि नारळासह वस्तू शिवलिंगावर चढवायच्या आहेत. महादेवाचा मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या चॅनलवरती ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा बोललेला जप आहे, मंत्र आहे, तो नक्की जाऊन बघा.
भगवान शंकराला फळ, मिठाई आणि इतर पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवायचा. या दिवशी भगवान शंकराच्या मूर्ती, फोटो समोर दिवा लावायचा आहे. शेवटी भगवान शंकराची आरती करायची आणि मग भक्तांना किंवा घरात असेल तर घरातल्या सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे. महामृत्युंजय जप सुद्धा करायचा आहे. याच्यामध्ये कोणी करायचा कोणी नाही असं पण असतं, पण ज्यांना करायचं आहे त्यांनी नक्की करा. जन्मपत्रिकेत समजा काळसर्प दोष असेल, मग महामृत्युंजय जप केला की तो दोष कमी होतो. घरात जर कोणी आजारी असेल तर त्या व्यक्तीला बळ येतं, स्ट्रॉंगनेस येतो, तेव्हा आपण जर महामृत्युंजय जप केला तर सगळ्या वाईट रोगांपासून संरक्षण होतं आपलं. महामृत्युंजय जप हा खूप असा प्रभावी आणि शक्तिशाली आहे, त्यामुळे महामृत्युंजय जप नक्की करायला पाहिजे. कुठलीही आपत्ती जर आली आपल्याला तर त्याच्यापासून संरक्षण मिळते, अकाली मृत्यू टळतो, भगवान शिव प्रसन्न होतात, बाधा आणि परेशानी या सगळ्या दूर होतात, दीर्घायुष्य लाभतं आणि आपण शक्तिशाली बनतो. सगळ्या सगळ्या असाध्य रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. महामृत्युंजय जपाचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर तोही नक्की बघा. महाशिवरात्रीच्या अगोदरच मी अपलोड करणार आहे, नक्की चॅनलला भेट द्या, कारण वेगवेगळे भक्तीचे, सगळ्या देवतांचे, वेगवेगळ्या सणासुदींचे सगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. एकदा नक्की भेट द्या. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला आता हा व्हिडिओ मी इथे संपवते. तो काही जर राहिला असेल तर कमेंट नक्की करा. कमेंट अजिबात तुम्ही करत नाहीये, लाईक करत नाहीये. व्हिडिओ आवडत असतील तर एखादी तरी कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मला मोटिवेट करा. चला thank you. भेटू पुन्हा एकदा. महामृत्युंजय जप घेऊन येणार आहे. चॅनलला नक्की भेट द्या. Bye bye. जय भोलेनाथ, जय शिवशंकर, ओम नमः शिवाय. बाय.